नमस्कार, मी श्वेता. तुम्ही बघताय लोकवाहिनी मीडिया न्यूज चॅनलचं टॉप 10 महाराष्ट्र बुलेटिन. ठाण्याच्या एका घराच्या बाल्कनीत फटाक्यांमुळे आग, फर्निचर जळून खाक. पुण्यातील कॉलेजच्या प्राचार्यांना समितीतून हटवण्याची मागणी, रोहित पवारांचा प्रस्ताव. नवी मुंबईत भीषण आग, इमारतीत 4 जणांचा मृत्यू, 10 जखमी. पोलीस स्मृती दिनानिमित्त शहीद जवानांना फडणवीस यांची आदरांजली. माथेरानच्या दरीत सापडला 15 ऑक्टोबर पासून बेपत्ता प्रेरणादायक वक्त्याचा मृतदेह. मुंबई विमानतळावर 10.5 कोटींचा हायड्रोपोनिक गांजा जप्त, प्रवासी अटकेत. बुलढाणा रायपूरजवळ आयशरची दुचाकीला धडक, सलीम शहा ठार. राज्यात दिवाळी पूर्व खरेदीचा सुपर संडे दिवस, नाशिकमध्ये बाजारात गर्दी आणि उलाढाल वाढली. राज्यातील 11 शहरांवर वायू प्रदूषणावर विशेष वॉच, फटाके आणि वायू प्रदूषणावर नियंत्रणाची तयारी. महाराष्ट्र निवडणूक आयोगवर विरोधी पक्षांचा आरोप, मतदार यादीत खोट्या नावांचा समावेश, मोर्चाची घोषणा. अशाच काही महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी बघत रहा लोकवाहिनी मीडिया न्यूज चॅनल. नमस्कार.